Cosmostar media presents आजच्या विशेष भागात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा आपला दिवस शेवटचा आहे, आपण शेवटची आरती घेणार आहे. युजली आपण गणपतीची आरती ही सगळ्यात आधी घेतो, पण आताच आता गणेशोत्सव आलेला आहे, सो त्यामुळे तुम्हाला पहिल्या दिवशी जर आरती माहिती नसेल किंवा त्याचा अर्थ माहिती नसेल, त्यासाठी आम्ही ही आरती घेऊन आलेलो आहोत. सुरू करूयात. आज आपल्यासोबत आहेत, तुम्हाला माहितीच आहे, डॉक्टर rahul deshpande दादा.
नमस्ते. नमस्ते.
तर दादा, काय सांगाल आजच्या आरतीविषयी?
गणेशो येतो, सकल विद्येचा कलेचा अधिपती आहे तो.
करेक्ट.
त्याच्यामुळे त्याची आरती म्हणजे आपण जे शिकलो लहानपणापासून, आपण सुद्धा श्री गणेशाय नमः करूनच शिकलोय.
करेक्ट.
शिक्षणाचा संसाराचा श्री गणेशा केला आणि त्याच्यानंतर आयुष्यात राम आला.
वा.
तर हे दोन <laughs> देवदेवता आहेत ना, आपल्या श्वासांचा भाग झालेत, आपल्या कळत न कळत. आणि गणपती उत्सव हा तर अख्ख्या marathi मनाचा, त्यात पुणे मुंबईत तर क्या बात आहे, म्हणजे कोकणात काय, म्हणजे आपल्या अख्ख्या marathi मनाचा मानबिंदू काय असेल ना, तर शिवजयंती उत्सव आणि गणपती उत्सव हा जो प्रकार आहे.
हो. गणपती
तर गणरायाची आरती ही मनापासून जर म्हटली गेली, आणि आता आपण कालपर्यंत चार वेगळ्या आरत्या ऐकलेल्या आहेत, समजून घ्यायचा प्रयत्न केलाय, तर ही गणरायाची आरती ही तुझी पाठ असते, कारण आपण शिशुविहारपासून हे शिकत आलेलो, म्हणत आलेलो आहोत.
हम्म. हो. हो. ऐकतो म्हणतो. <laughs> येस.
तर आवर्जून मुखडा ऐकू बरं, काय असतो तो. हा,
sukhkarta dukhharta वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटीशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
क्या बात आहे, वा. इथं तुझं अभिनंदन, खूप छान पाठ आहे आरती. तर एक लक्षात ठेव, धरून चाल बाळा, उद्या गणपती बाप्पा समोर आला आणि तो म्हणला, सोहम तुझ्यावर मी खुश आहे, पाहिजे ते माग.
हम्म.
तू म्हणशील पुन्हा sukhkarta dukhharta वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
पाहिजे.
अरे तो निघून जाईल परत असा पाठ, सॉरी म्हणेल तुला.
अच्छा.
आता कुठे घेतास कॉमा सांग? sukhkarta dukhharta वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
करता वार्ता विघ्नाची. हम्म.
तो म्हणतो मी नुरवू का पुरवू,
बर.
म्हणजे वार्ता विघ्नाची ती नुरव ठीक आहे, पण आपण कॉमा कुठे घेतो आणि नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे एकत्र म्हणतो.
हम्म.
मग त्या ऊर्जेला आपण कळलं पाहिजे ना की नक्की न उरवू का पुरवू हा जो प्रकार आहे. तर कसं आहे बघ, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
बर.
ते वर्णन कसं आहे बघा, मी सोहमकडे येऊन आरतीविषयी गप्पा मारल्या, हे गद्य झालं की नाही?
हम्म. करेक्ट.
इथे कशी कविता आहे बघ ती, गप्पा मारल्या मी आरतीविषयी सोहमकडे येऊन, हे झालं पद्य.
हम्म. अच्छा.
अर्थ तोच आहे, पण म्हणताना पॉझिसनी फरक पडतो ना.
बर.
हा जो प्रकार आहे खूप, आता तो मीटर वेगळा आहे, त्याला आपण छंद म्हणू, त्यात भानगडीत पडायचं नाही, पण ॲटलिस्ट आरती म्हणताना तुला माहिती पाहिजे तू काय म्हणतोयस.
काय म्हणतोय?
तर गप्पा मारल्या मी आज आरतीबद्दल सोहमकडे येऊन, हे झाली पद्यरचना.
हा.
तर त्याचा अर्थ कसा तुला अगदी आवर्जून सांगतो की तो कसा आहे, मी कोणासाठी आरती म्हणतोय, कोणासाठी पूजतोय, तर ज्याच्या सर्वांगाला शेंदुराची ओटी चंदनाची, काय ओटी शेंदुराची, की सगळीकडे अंगभर चंदन आणि शेंदूर लावलेला आहे, त्याच्या गळ्यात कंठात मुक्ता फळांची मस्त मोतियाची मोत्यांची माळ झुलतीये, अशा हे सुख करता हे संबोधन आहे की ज्याच्या सर्वांगाला ओटी लागलेली आहे, ज्याच्या गळ्यात मोत्यांच्या माळा झुलत आहेत, अशा हे सुख करता हे दुःख हरता, माझी दुःखाची वार्ता आहे ना ती नु रव न उरव आणि सुखाची वार्ता पुरव.
वा. वा. हम्म. हम्म. पुरव.
हे हे वर्णन आहे. त्यावेळी गद्य पद्धतीला आपण कॉमा घेतो, that's absolutely fine.
हम्म.
म्हणजे शेवटी गाणं आहे ते आपण गेय आहे, पण माहिती पाहिजे.
हा काय.
जे आपण ठेक्यात म्हणतो.
करेक्ट.
पुढचं कडवं.
येस. रत्न खचित फरा तुझगौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
कुमारा चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुण पुरे चरणी घागरिया. हे वर्णन आहे. म्हणजे रत्नखचित बरा तुझं गौरी कुमारा, रत्नखचित फरा येतो.
हम्म.
म्हणजे खूप वेळा काय असतं ना, असं मुकुटावर एक पूर्वी डोक्यावरचं जे आपलं छान एक अलंकार आहे, मुकुट म्हण किंवा त्याला खूप वेगळे आपण मुकुट म्हणू आत्तापुरतंच, त्याच्यावर रत्नजडित एक सुंदर अलंकार आहे रे, त्याला फरा म्हणतात.
हा. वा.
रत्नजडित मुकुट शोभतो फरा आणि काय रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया, हा जो प्रकार आहे.
हम्म. चरणी.
अजून काय परत वाच, परत हे कडवं वाच.
रत्न खचित फरा तुझगौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
बस. आपल्याकडे गणपती हा कोण नृत्य गणेश म्हणून पण पाहिला गेलाय.
बर.
तो गणेश आहे कसा, तर रत्नखचित सुंदर आहे रे, तुम्ही असा ऐश्वर्य संपन्न आहे, तो वैभवशाली आहे.
हम्म.
नागबंध पण आहेत, मग त्याच्या मस्तकावर कुठला नागबंध आहे किंवा छातीवर कुठला आहे, मांडीवर कुठला आहे, प्रत्येक वेगळेच बरं का गोष्टी.
बर.
ते शिव असेल गणपती असेल, नाग सुद्धा ते त्याने अलंकार म्हणून वापरलेत.
बर. हा.
हा, तर त्यातनं तो अलंकार झालेला आहे तो. पण इथे तो अतिशय नटलेला आहे, सजलेला आहे, पायात घुंगूर आहेत.
हम्म. वा.
म्हणजे जुन्या ज्या गणेशाच्या मूर्ती पाहिल्यास खजुराहोतल्या, तुला आरतीची आठवण येते तिकडे.
हम्म.
हे वर्णन आहे.
बर.
म्हणजे गणपतीच्या आरतीत ज्याला आपण रूपाचा अभंग म्हणतो ना वारकरी संप्रदायात, ते गणेशाची आरती ही रूपाची आरती, तर सुंदर दिसतोय त्याचं वर्णन केलंय.
हा हा. रूपाचे. वा.
पुढचं कडवास लंबोदर.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना.
थांब, आता सगळेजण आपण वंदनाला फळीवर बसवतो, ते बेसिक प्रकार काय, लंबोदर, उदर लंब आहे, तो शेटजी नाहीये.
<laughs> हा. हम्म. ओके.
जे तुला खरा खरा गणपती बाप्पा बघायचा असला तर खजुराहोत जाऊ आपण, लक्ष्मण टेम्पलला देऊळ आहे, वैकुंठ मूर्ती आहे तिथे विष्णूची, आणि इव्हन कंदारिया महादेव काही ठिकाणी, विश्वनाथ टेम्पल, त्या ठिकाणी गणपती आहे ना टिपिकल अशी नाभी आहे, नाभी ओटीपोटीचा भाग थोडासा असं आपण थुलथुलीत म्हणतो ना, लुसलुशीत, तसा तो आहे, तसा उदर येते.
हम्म. हम्म. बर. हम्म. अशा पद्धतीने.
तर लंबोदर पीतांबर, इथं कळलं पिवळं आहे.
हम्म. पिवळं.
फणीवर, फणी म्हणजे नाग, सर्प, फणीवर सर्पातला सर्पोत्तम बंधना, की ज्यांनी डोक्यावर छातीवर जिथे नागबंध आहेत, म्हणजे कुठले सर्प आहेत तर सर्पोत्तम, म्हणजे अजून त्यात डिटेल नको, पण कर्कोटक, धृतराष्ट्र असे करत करत नव नाग आहेत.
हा. हम्म. बर.
तर कुठला नाग कुठे अलंकृत करायचा आहे शिव फॅमिलीत हे लिहिलेलं आहे सगळं.
हम्म.
पण ते इतकं सुंदर आहे की लंबोदर तो दिसतो कसा, लंबोदर आहे, काय नेसलंय पीतांबर, आणि सर्पराज आहे ना तर त्याच्या बंधनात तो आहे.
ओके. पीतांबर.
पुढे फणीवर बंधना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, की वक्रतुंड म्हणतात तीन डोळ्यांचा आहे, शिव स्कूल ऑफ थॉटमधलाच आहे तो, शिवसूत येतो, हा उमेचा मुलगा येतो.
बर. सरळ सोंड वक्र. करेक्ट. हं.
तर पण त्रिनेत्र पुढचं वाक्य वाच,
करेक्ट. हं. संकटी पावावे अ, रक्षावे सुरवरवन.
निर्वाणी रक्षावे. बस. आणि माझ्यासाठी तू काय कर, संकटकाळी मला वाचव, प्लीज मला पलीकडे घेऊन जा, माझा सेतू हो.
हं. हां.
आणि महत्वाचं काय माहिती का, शेवटच्या दोन दोन शब्दात माझ्यातला कवी या ठिकाणी थांबतो की निर्वाणी रक्षावे.
बरं.
शेवटी निर्वाण, मोक्ष पावणे, हे कधी होणार आहे, कधी मोक्षाला जाईन?
हं.
जेव्हा मी हे शरीर हा घट सोडतो, मोक्षाकडे जातो की नाही, तो जो क्षण असेल ना, please Bappa be with me, माझ्या बरोबर राहा रे, बाकी तू आहेसच, तुझ्यामुळे मी जगतोय, पण जेव्हा माझा श्वास हे शरीर सोडून बाहेर जाणार आहे तेव्हा पण ते जे निर्वाण असेल तेव्हा माझी रक्षा कर.
करेक्ट. हां. हं. हं. करेक्ट.
त्याच्यामुळे ही जी गणपतीची आरती आहे ती आत्ताच्या सुखसंपन्नतेसाठी आहेच आहे, जगण्यासाठी आहेच आहे, पण जो शेवटचा श्वास असेल ना त्याला पण छान कवेत घेऊन जा, अशी सांगणारी आरती आहे.
वाह! वाह! आणि अ, म्हणजे याच्यानंतर जे आपण शेवटी म्हणतो तर त्याचं पण हे जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
बोल ना, क्या बात आहे. याचा अर्थ तुला कळेल की जयदेव जय मंगलमूर्ती, फक्त तुझ्या दर्शन मात्र झालं ना माझ्या इच्छा पूर्ण होतात.
हो. वाह!
म्हणजे तू आईला सांगतोस का रे की आई मला भूक लागली, फक्त तू जातोस आई असं म्हणतो, आई, तर आईनं कळतं की याला भूक लागली आहे का बाहेर काहीतरी पचका झालाय की त्याला माझी खुशी पाहिजे का खायला पाहिजे, आईला कळतं की नाही.
हं, हं. करेक्ट.
तर तसं आहे, फक्त समोर उभा राहा, शी अंडरस्टँड, तिला कळतं.
ओके.
तसा हा देव असा आहे की फक्त जो दर्शन झालं ना माझ्या सगळ्या कामना पूर्ण होतात.
वाह!
आणि पुन्हा इथे लागतो सरेंडरन्स.
हां.
ते किती आपण आरती केली, किती स्तुती स्तुमनात अडकलो, किती रिच्युअल्स केली, एंड आहे की सरेंडर, तो तुझी काळजी घेतो, समर्पित हो, तो काळजी घेतोच.
वाह! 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 आणि सॉरी थोडं एक्सटेंड करतो. पण अ, आपण जे शेवटचं म्हणतो की घालीन लोटांगण वंदीन चरण, तर त्याचाही काय अर्थ आहे एक बेसिक?
हा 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 हे बघ, ही मंत्र आपण मंत्र पुष्पांजली म्हणतो आणि त्यात खूप डिटेलमध्ये आहे की इव्हन शेवटी आपण ते चालू जे करतो त्यात मंत्रपुष्पांजली आहे.
हां. हां, हां.
आपल्याकडे कुठलाही श्लोक, स्तोत्र आणि मंत्र झाल्यानंतर त्याची फलश्रुती आवश्यक आहे.
बरं.
ते फलश्रुती काय आहे तर तो मंत्रपुष्पांजली येते.
हं, हं. ओके.
असं करत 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 ते खूप लांबत गेले. आणि एक लक्षात ठेव, नंतर आपण संस्कृतमधनं जेव्हा म्हणायला लागतो ते कुठेही एक एकत्र सापडणारा मंत्र नाही आहे.
हं, हं. हं, हं. बरं.
तिथून पुरुषसूक्त संपतं, त्यातून काही गोष्टी चालू होतात, काही दुसऱ्या उपनिषदातला असेल, असं करत करत मंत्रपुष्पांजली आहे.
बरं.
ते मंत्रपुष्पांजलीचे इव्होल्युशन हा it's a different हा पीएच डीचा टॉपिक आहे.
बरं.
ओके, पण फलश्रुती हे करून मला काय मिळतं, हे कसं करायचं आणि thank you me surrender करतोय, हा जो प्रकार आहे.
हं, हं,
आपण आरती म्हटलं इथे आरती थांबते आणि मंत्र पुष्पांजलीच्या गोष्टी पुढच्या.
हम्म. अच्छा. वा वा. तर दादा thank you, तुम्ही आज पण आम्हाला सांगितलं आणि आपल्या या सिरीजचा आपण समारोप करतोय आज, कारण की गणपतीच्या आरतीने.
वा.
तर तुम्हाला ओव्हरऑल सिरीज कशी वाटली हे प्लीज आम्हाला सांगा. अजून तुमचे काही सजेशन्स असतील तर ते कमेंट्समध्ये सांगा. जसं मी नेहमीच सांगतो की राहुल दादांच्या सोशल मीडियाच्या ज्या लिंक्स आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत, सो त्यावर जा, त्यांना फॉलो करा. त्यांना काही प्रश्न असतील तुमच्या मनातले तर ते विचारा. तुर्तास आम्ही थांबतो. धन्यवाद आणि आपण पुन्हा भेटूया.